नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर या वर्षी नागपंचमी हा सण नऊ ऑगस्टला आहे. तुम्ही इथे स्क्रीनवरती शुभ मुहूर्त बघू शकता. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमीला नागाची पूजा का केली जाते? श्रावण महिन्यातील पंचमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाला डोहातून बाहेर काढले आणि त्याची पूजा केली, म्हणून या दिवशी नागपंचमी हा सण साजरा करण्यात येतो. या दिवशी घरोघरी नागदेवाची पूजा करून त्याला प्रसन्न करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यक्रमावर निवृत्त व्हावे. तर या दिवशी स्त्रियांनी पूजा कशी करावी? आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे, अलंकार धारण करावे. त्यावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्र काढावी. त्यांची पूजा करून त्यांना दूध, लाह्या, आगाडा, दुर्वा वाहून पूजा करावी. पूजा झाल्यावर शिरापुरीचा नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गुळापासून बनवलेल्या उकडीची पुरणाची दिंड केली जातात. नागपंचमीच्या दिवशी पाळावयाचे काही नियम आहेत. नागपंचमीच्या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये असे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये. नागपंचमीचे महत्त्व. नागपंचमीच्या दिवशी भगवान शंकराच्या आवडत्या नागाची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी सर्पदेवतेची पूजा विधीनुसार केल्यास सर्पदंशाची भीती नसते. तसेच कुंडलीत काल सर्पदोष असल्यास ही पूजा अवश्य करावी. यामुळे दोषाचा सारखा प्रभाव कमी होतो आणि नागदोषांपासून आराम मिळतो. या दिवशी नागदेवतेला दुधाने आंघोळ घालून खाऊ घालतात. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर साची मूर्ती बनवण्याची परंपरा आहे.
सण झालं अधीर हे मन.